उद्या आहे आमच्या पिल्लाचा बर्थडे आणि आज मी तिच्यासाठी बनवतीये केक. तर हा कवर तू का घेतलायस म्हणून मला सगळेजण हसतायत, पण हाच माझ्या मोबाईलला बसला त्यामुळे तोच कवर मी घेतला. आणि दुपारी बँकेत आमचं थोडंसं काम होतं त्यासाठीच आम्ही गेलो होतो. आणि त्या दिवशी जो चिवडा मी बनवला होता ना त्याला अभि म्हणतो कुरकुरे चिवडा, कारण तसाच मस्त चटपटीत हा चिवडा झालेला आहे. आमच्या मन्याला शोधायचं काम इथे सुरू आहे, कारण सकाळपासून तो कुठे गेलाय हेच आम्हाला माहीत नाहीये आणि त्याचंच टेन्शन आमच्या पिल्लाला सुद्धा आलंय. तर दुपारी मी केक बनवायला घेतला होता, चॉकलेट केक मी बनवतीये. एक केक बनवून मी इथे बेक करण्यासाठी टाकलाय आणि तोपर्यंत अभि म्हणाला मम्मा प्लीज माझ्यासाठी आज मॅगी बनवणार, आणि कधीतरी बनवली तर ठीक आहे. आणि जेव्हाही मी अभिसाठी मॅगी बनवते ना त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे खायला त्याला बरं पडतं. आता अभिसाठी मी मॅगी बनवली पण मला दुसरंच काहीतरी खाण्याची इच्छा झाली आणि इथे मी फ्रीजमध्ये अनारशाचं पीठ ठेवलंय. दिवाळीतलंच हे पीठ आहे आणि जास्त मुरलं ना तर आणखीनच सुंदर त्याचे अनारसे बनतात. दिवाळीच्या टायमिंगला हे पीठ पातळ झालं होतं त्यामुळे अनारसे बनवायला मला खूप त्रास झाला, पण आता एकदम मस्तपैकी ते बनत होते. आणि तेल एवढं तापलं होतं की पहिल्या अनारशाचा माझा कोळसाच बनला, पण बाकीचे अनारसे छानपैकी तयार झाले होते. दोन लेअरचा केक बनवते, एक केक तयार आहे आणि रात्रीच्या टायमिंगला आमचा मन्या बाहेर निघाला. आता याला काय झालंय हे तर मला समजत नाहीये. दोन्ही केक बनवून कट करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, पण आता मला आला एवढा कंटाळा, त्यामुळे म्हटलं जाऊ दे बाकीचं काम उद्या करूया.